आकाशवाणी मुंबई. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारांच्या बिनविरोध निवडीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप. न्यायालयीन कर्मचाऱ्यांना निवडणुकीचं काम लावण्याचा निर्णय चुकल्याची मुंबई महापालिकेची कबुली. निविदा प्रक्रिया गतिमान करून वर्षअखेरपर्यंत 8,000 बस एसटीच्या ताफ्यात दाखल करण्याचे परिवहन मंत्र्यांचे आदेश. आणि हजारे चषकासाठी मुंबईच्या कर्णधारपदाची धुरा आता श्रेयस अय्यरकडे. महापालिका निवडणुकांमध्ये बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांच्या मुद्द्यावर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये राजकारण तापलं आहे. महानगरपालिका निवडणुकीत महायुतीनं आपले उमेदवार बिनविरोध निवडून आणल्याचा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी निषेध केला. हे उमेदवार लोकप्रिय आहेत म्हणून बिनविरोध निवडलेले नसून पैसा आणि धाकदपटशाच्या जोरावर झालेले आहेत, अशी टीका सपकाळ यांनी केली. मुंबईत वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेनंही असाच दावा केला आहे. ठाणे महानगरपालिका निवडणुकीत अर्ज मागे घेणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तीन उमेदवारांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी माजी खासदार राजन विचारे आणि मनसे नेते अविनाश जाधव यांनी ठाणे पोलिसांकडे केली आहे. यावर निवडणूक आयोगाकडून अहवाल आल्यानंतर कारवाई करू, असं पोलिसांनी सांगितलं. सत्ताधाऱ्यांनी सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून तसंच पैशांचं आमिष दाखवून या तिघांना उमेदवारी अर्ज मागे घ्यायला भाग पाडल्याचा आरोप विचारे आणि जाधव यांनी केला आहे. बिनविरोध निवडून आलेल्यांच्या निवडीला स्थगिती देण्याची आणि या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणीही मनसेनं राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे. बिनविरोध होत असलेल्या निवडणुका लोकशाहीसाठी चांगल्या असल्याचं मत भाजपा नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं आहे. बिनविरोध निवडणूक होऊ नये असं कुठल्याही कायद्यात लिहिलेलं नाही. निवडणूक आयोगाची याला परवानगी आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. छत्रपती संभाजीनगर विमानतळावर ते बातमीदारांशी बोलत होते. बिनविरोध निवडणुकांना विरोध करणाऱ्यांनी योग्य व्यासपीठावर न्याय मागावा, असं आवाहन त्यांनी केलं. परभणी महानगरपालिकेत भूमिगत गटार योजना आणि सुधारित पाणीपुरवठा योजनेसाठीचा महानगरपालिकेचा 30% हिस्सा राज्य सरकार भरेल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. ते आज परभणीत प्रचारसभेत बोलत होते. घनकचरा प्रकल्पाचं काम, रेल्वेमार्गाचं दुहेरीकरण ही कामंही पूर्ण करू, असं आश्वासन देत महायुतीला निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे मुंबईत पक्षशाखांना भेट देत आहेत. याशिवाय दादरमध्ये शिवाजी पार्क, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि नाशिकमध्ये संयुक्त प्रचारसभा होईल. छत्रपती संभाजीनगरमध्येही माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सभा घेणार आहेत. मुंबईतल्या कनिष्ठ न्यायालयाच्या कर्मचाऱ्यांना निवडणुकीचं काम देण्याचा आपला निर्णय चुकल्याचं बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगरानी यांनी मान्य केलं आहे. मुंबई उच्च न्यायालयानं या प्रकरणाची दखल घेतली असून आयुक्तांनी आपलं कार्यक्षेत्र ओलांडल्याचं निरीक्षण नोंदवलं आहे. आयुक्तांनी निवडणुकीच्या कामासाठी कर्मचाऱ्यांची व्यवस्था इतर ठिकाणांहून करावी, असं उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या पीठानं म्हटलं आहे. या प्रकरणाची पुढची सुनावणी निवडणुकीनंतर होईल, असं न्यायालयानं म्हटलं आहे. राज्यातल्या सर्व न्यायालयांच्या कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या कामातून वगळण्याचा निर्णय सप्टेंबर 2008मध्ये उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या समितीनं घेतला होता. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण प्रभाग 3मध्ये 2,500हून अधिक प्रतिबंधात्मक कारवाया केल्याचं पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी सांगितलं. 1301 परवानाधारक बंदुकांपैकी 1110 शस्त्र जप्त केली आहेत. 2 गावठी कट्टे, 2 काडतुसं, 45 चाकू, 5 कोयते आणि 3 तलवारीही जप्त केल्या असल्याचं झेंडे यांनी सांगितलं. याशिवाय 779 लिटरहून अधिक देशी आणि विदेशी दारू, 1.75 किलो गांजा तसंच 120 बॉटल कोडिन सिरपही जप्त केलं आहे. 9 लाख रुपये रोख रक्कम जप्त केली असून 10 गुन्हेगारांना जिल्ह्यातून तडीपार केलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या AIR news Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ST अर्थात राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात 8,000 नवीन बसेस या वर्षअखेरपर्यंत दाखल करा, त्यासाठी सध्या सुरू असलेली निविदा प्रक्रिया तातडीनं गतिमान करा, अशा सूचना परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिल्या आहेत. ते ST महामंडळाच्या सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय निधीच्या वापराबाबत बोलावलेल्या आढावा बैठकीत बोलत होते. यंदाच्या अर्थसंकल्पात एसटीसाठी शासनानं 2,460 कोटी रुपयांची तरतूद केली. मात्र आर्थिक वर्ष संपायला अवघे 3 महिने शिल्लक असताना त्यापैकी सुमारे 1,600 कोटी रुपये खर्चाविना परत जाण्याची स्थिती निर्माण झाली असल्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. उरलेल्या 3 महिन्यात जास्तीत जास्त निधी खर्च करून नवीन बसेस, बस स्थानकं, प्रसाधनगृह आदींच्या निर्मितीसाठी आवश्यक निविदा आणि प्रशासकीय प्रक्रिया तातडीनं पूर्ण कराव्यात आणि प्रकल्पांना गती द्यावी, असे निर्देश सरनाईक यांनी दिले.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षी पार पडलेल्या वेव्ह परिषदेत संगीत आणि कला क्षेत्रातल्या अनेक नवीन आंतरराष्ट्रीय प्रकल्पांची बीजं रोवली गेली होती. त्याचा परिणाम म्हणून आज संगीत क्षेत्रातला जागतिक पातळीवरचा पहिला करार मुंबईत होत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. युनिव्हर्सल म्युझिक ग्रुप आणि एक्सेल एंटरटेनमेंट यांच्यामध्ये आज मुंबईत धोरणात्मक भागीदारी कराराची घोषणा करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. सरकारच्या व्यवसाय सुलभतेच्या धोरणामुळे इथली आशय निर्मितीची गुणवत्ता आणि क्षमता वाढली आहे. त्यामुळे कलाक्षेत्रात आपला ठसा उमटवण्याची इच्छा असलेल्या जगभरातल्या सर्व निर्मात्यांचं महाराष्ट्रात आणि मुंबईत स्वागत आहे, असं फडणवीस म्हणाले. बुलडाणा जिल्ह्यात ढालसावंगी गावाजवळ बसची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात 3 जण ठार झाले. ही बस छत्रपती संभाजीनगरहून मलकापूरच्या दिशेनं जात होती. दुचाकीवरून येणाऱ्या 3 जणांना बसची धडक बसून हा अपघात झाला. विद्यार्थिनीच्या संशयास्पद मृत्यूप्रकरणी आज तिच्या नातेवाईकांनी लातूर शहरात गांधी चौकात रास्ता रोको आंदोलन केलं. या विद्यार्थिनीचा मृतदेह काल नवोदय विद्यालयाच्या वसतिगृहात आढळला होता. ही आत्महत्या नसून घातपात असल्याच्या संशयावरून विद्यार्थिनीची आई आणि इतर महिलांनी आंदोलन केलं. बीड शहरात तारांगण आणि विज्ञान केंद्र उभारायला प्रशासकीय मान्यता मिळाल्याची माहिती आमदार विजयसिंह पंडित यांनी दिली. विज्ञान केंद्रात 4 माहिती केंद्र असतील, तर तारांगणामध्ये विविध ग्रह, तारे, उल्का, आकाशगंगा आदींची माहिती दिली जाणार आहे. 28 कोटी रुपये खर्चाचं हे तारांगण आणि विज्ञान केंद्र उभारण्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली होती. ग्रामीण रोजगारासाठीचा मनरेगा कायदा रद्द करून नवीन VB-G Ramji ही योजना केंद्र सरकारनं लागू केली आहे. ग्रामीण भागातही या योजनेचं स्वागत होत आहे. यवतमाळ जिल्ह्यातले रोजगार सेवक महेंद्र अगलधरे यांनी आकाशवाणीकडे आपली प्रतिक्रिया दिली.
पहिले गॅरंटी आम्हाला होती 100 दिवसाची मजुराला. जयरामजीमध्ये आता 125 दिवस झाले, 25 दिवस वाढले, फायदा पण झाला. शेतकरी लोक पावसाळ्यात 2-3 महिने जे त्यांच्या शेतात काम करतात त्यांना पण आता 2 महिने आराम होईल आणि हे 125 दिवस मिळून जाईल.
विजय हजारे करंडक क्रिकेट स्पर्धेत मुंबई संघाचा कर्णधार शार्दूल ठाकूर जायबंदी असल्यानं संघाच्या उर्वरित साखळी सामन्यांसाठी श्रेयस अय्यरकडे कर्णधारपद सोपवलं असल्याचं मुंबई क्रिकेट असोसिएशननं आज जाहीर केलं. या स्पर्धेत क गटात मुंबई सध्या दुसऱ्या स्थानावर असून त्यांचा पुढचा सामना उद्या हिमाचल प्रदेशाशी तर गुरुवारी पंजाबशी होणार आहे. 44व्या कनिष्ठ गट राष्ट्रीय खो खो स्पर्धेत काल झालेल्या मुलींच्या अंतिम सामन्यात महाराष्ट्रानं ओदिशावर 34-33 असा विजय मिळवत विजेतेपद कायम राखलं. तर मुलांमध्ये यजमान कर्नाटकानं गतविजेत्या महाराष्ट्रावर 35-30 अशी मात करत विजेतेपद पटकावलं.
मुलींमध्ये उत्कृष्ट खेळाडू म्हणून स्नेहा लामकानेनं जानकी पुरस्कार पटकावला. मुलांमध्ये बी विजय वीर अभिमन्यू पुरस्काराचा मानकरी ठरला. वरिष्ठ गट राष्ट्रीय खो खो स्पर्धा येत्या 11 ते 15 तारखेदरम्यान तेलंगणात काझीपेठ इथं होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारांच्या बिनविरोध निवडीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप. न्यायालयीन कर्मचाऱ्यांना निवडणुकीचं काम लावण्याचा निर्णय चुकल्याची मुंबई महापालिकेची कबुली. निविदा प्रक्रिया गतिमान करून वर्षाअखेरपर्यंत 8,000 बस एसटीच्या ताफ्यात दाखल करण्याचे परिवहन मंत्र्यांचे आदेश. आणि हजारे चषकासाठी मुंबईच्या कर्णधारपदाची धुरा आता श्रेयस अय्यरकडे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.